मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज पळशी स्टेशनच्या मैदानामध्ये घरचा साज पाहिला त्यांचा सातारा रोडचा हरण्या आणि सर्जा उर्फ पेढा यांनी फायनलचा गुलाल घेतलाय. तर संपूर्ण टीम आहे त्यांची आणि ज्यावेळेस घरचा साज पळतो त्यावेळेस आनंद काय असतो ते या व्हिडिओच्या मार्फत आपल्याला पाहायला मिळेल. जवळपास नाही म्हटलं तर त्यांची 50 एक माणसं इथं उपस्थित आहेत आणि जो साहिवाल साहिवाल बैल पळायचा म्हणजे बिनकासरा लावता जो मैदानात आलेला आणि त्याचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालेला, म्हणजे मिलियनमध्ये किती लाईक झाले, म्हणजे मिलियनमध्ये लाईक झालेले त्या व्हिडिओला.
किती किती लाईक झाले ते तेवढं तुम्ही सांगा.
आणि त्याचे मालक आपल्या समवेत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं, घरचीच गाडी पळवाय असं का वाटलं आज?
घरची गाडी म्हणण्यापेक्षा कसं झालं माहिती आहे का, पेढा पण हा शिवतरचाच, हरण्या पण शिवतरचाच.
बोल.
आणि आमच्या गावातल्यांच्यापेक्षा जास्त विचार शिवतरवाल्यांची जास्त होती. करण ड्रायव्हर असू द्या, हे दोघं तिघे जी हरण्याचे पाठीमागे जी पोरं होती, आता कसं सगळ्यांची नावं काय मला घेता येणार नाहीत, तर त्या पोरांची भरपूर विचार. ज्यावेळेस हरण्या घेतला त्यावेळेसच माझ्याकडे दोघं जण आले होते, म्हणाले हरण्याची आणि पेड्याची गाडी हाना, आणि ज्यावेळेस हरण्याची आणि पेड्याची गाडी हाणाल त्यावेळेस तुम्ही फायनलला राहणार. म्हणजे करण ड्रायव्हरनं पण सांगितलं होतं आणि त्या मुलांनी पण सांगितलं.
म्हणजे एक प्रकारे त्यांचा आत्मविश्वास होता आणि बैलांवरती म्हणजे बैल आपण ज्यावेळेस सांभाळतो त्यावेळेस आपल्याला माहीत असते, म्हणजे एक अंदाज असतोय कशा पद्धतीने गाडी पळेल.
आत्मविश्वास.
काय सांगाल, म्हणजे चर्चा कशी झाली त्यांची?
म्हणजे चर्चा म्हणजे कशी आहे, पेढा पण त्यांनी हाणला होता पहिला, करण ड्रायव्हरनं पण हाणला होता, पेढा पण हाणला होता आणि हरण्या पण हाणला होता. त्यामुळं त्यांना कसं दोन्ही बैल कशी पळतात, खालनं कोण वळतंय पुढनं कोण वळतंय, ह्याला त्या ड्रायव्हरला माहिती होती जास्त. त्यामुळे ड्रायव्हरनं जसं खान घालायला सांगितलं त्या पद्धतीनं आम्ही घातले.
बर. एक प्रकारे आज कशा पद्धतीनं गाडी पाहिली गटाला, सेमीला आणि प्रेक्षक जे होते कशा पद्धतीने रिस्पॉन्स होता त्यांचा?
गटाला गाडी पळाली, पण गटापेक्षा सीमेला बैलांनी दोन्ही बैलांनी स्पीड जास्त लावलं.
एक प्रकारे सर्जा बरंचसं नाव करतोय, मला वाटते आता 2025 मध्ये भरपूर गुलाल घेतले त्याने.
म्हणजे सर्जाने हा भरपूर.
काय सांगाल त्याच्याबद्दल, म्हणजे कुठून घेतलेलं वगैरे इतिहास सांगा की त्याचा जरा.
पेढा हा शिवतरमधून घेतला.
बर. आणि हरण्याचं कसं काय?
का हरण्याचा पण शिवतरमधनंच घेतला होता.
शिवतर मधून घेतलेलं. आणि एक प्रकारे
हरण्या पप्पू गाडगे आणि विशाल गाडगे ह्यांनी घेतलेला आहे आणि पेढा मी घेतला.
बर बर.
आता हरण्या घेतलेला 2 महिने झाले.
आता 2 महिन्यात त्याचा हे तिसरा गुलाल आहे.
दादा, हेच कमवलं का बैलगाडी क्षेत्रात येऊन? कारण तुम्ही स्वतः मला वाटतंय गव्हर्नमेंटला सर्व्हिसला आहात आणि ते संपूर्ण हा.
गव्हर्नमेंटला नाही, मी शेतीच करतो. हा, पहिल्यापासून शेतीच करतो.
शेतीच करता, बर बर.
हा छंद, हा नाद हे आमच्या रक्तातच आहे.
हा,
माझे वडील पाबारी पळवत होते, त्याच्यानंतर मला लागला आहे.
बर बर.
आता मला 2 मुलं आहेत, एक गोविंद फडके आणि एक ऋतुराज फडके म्हणून. ऋतुराज बैलाकडे बघत नाही, तो फक्त वैरण आणून टाकतो. आणि आमचा फौजी मिलिटरीतनं पैरं वगैरे सगळं तो करतो. एकाला
आज मला वाटतंय संपूर्ण टीम आहे, सगळ्यांच्या प्रतिक्रिया घेऊयात आपण थोड्या थोड्या. शिवतरचे करण ड्रायव्हर आहेत बघा. भैया नमस्कार.
नमस्कार.
एक प्रकार विश्वास दाखवलेला बैलांवरती आज सार्थ ठरवलं म्हणावं लागेल.
हो, दोन्ही पण बैल आजचपासून मीच हाणतोय, त्यामुळे मला माहिती आहे गाडी किती पाळणार ती.
बर.
आणि दोन्ही पण ठाम आहे ती बाहेरची, कुठल्याही इकडं आली तरी गाडी पाळणार हे माहित होतं.
सर्जेची वैशिष्ट्य काय सांगशील? कारण एक प्रकारे पायरा कुठला काय असं ना कधी नाराज करत नाही.
आणि बैल शहाणा आहे, कडाची बैल कमी पळू जास्त पळू, बैल लाखी गाडी घेऊन पळतो खेळ आणि कडाच्या बैला त्रास देत नाही.
हा, बर. किती वर्षाचा अनुभव आहे म्हणजे ह्या ड्रायव्हर क्षेत्रामध्ये?
वर्ष दीड वर्ष झाली.
बर बर.
हो,
काय काय अनुभव कसे येत आहेत?
हा अनुभव लय चांगले येते ती.
हा, आणि एवढी सगळी प्रेम करणारी माणसं, जीव लावणारी माणसं भेटलेत, काय सांगशील त्यांच्याबद्दल, काय सांगशील?
ह्यांचा विश्वास आहे माझ्या म्हणून तर हे सगळं चाललंय ना, त्यांचा विश्वास आहे म्हणून तर ह्यांनी बसावला ना गाडी हाणाय किंवा तो हान म्हणून गाडी, नाहीतर ह्यांनी एवढं मैदानाचा खर्च करायचा 5-6 हजार रुपये आणि सगळे धागे जर आपल्यात द्यायचं आणि आपण गाडीत हाणायची नाही, हे बरोबर नाही ना.
हा हा, बर. सकाळी ज्यावेळेस ड्रायव्हर एखादा अड्ड्यात येतो, प्रत्येक बैलगाडी मालकाची इच्छा असते की बाबा ड्रायव्हरनं काहीतरी आपलं नाव करावं, काय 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 चर्चा काय असते, काय काका काय बोलतात पाठीमागचे?
बरोबर आहे की नाही? काय गाडी
चर्चा म्हणजे एकच होतं, मला सांगतो, हा करण ड्रायव्हर हा पैशासाठी गाडी का वाहन नाही.
हा,
पाठीमागं 2-3 वेळा पण मला त्यानं गाडी 2 वेळा पण फायनलला बसवली. आणि ज्यावेळेस हाक मारल त्यावेळेस होतो, त्यानं पैशाची का अपेक्षा केली नाही. एकदा तर तो म्हणाला होता मला पैसे देऊ नका पण मला गाडीवर बसवा, असा हा करण ड्रायव्हर.
काय सांगाल?
कारण दुसऱ्या ड्रायव्हरला जेवढा पोहेल त्यापेक्षा 2 उड्या मला जास्तच पोहतो.
हा,
आणि काय काय म्हणते की बैल तळ देत नाही, काय करत नाही.
हम्म,
आणि बैल कडेच्याला कोणतो का तर कोणतोच खाल्लं मी गाडी असल्यावर, कारण त्याच्या सगळ्या खासियती माहिती आहे ती.
बर.
आणि असा गाडीवर जेवढा पोहतो त्या डबल बाहेरनं पोहतो.
एक प्रकारे ज्यावेळेस आपण गाडी हाकलतो त्यावेळेस बैलाचे पळ झाला किंवा त्याच्या कशा पद्धतीनं त्याचा वेग आहे, संपूर्ण गोष्टी महत्वाच्या असतात का?
हो बरोबर.
हा, कशा पद्धतीचं सराव प्रॅक्टिस मध्ये ज्यावेळेस फेरे वगैरे टाकताना त्या कळतात का मैदानामध्येच कळतात?
नाही आता हे कंटिन्यू मैदानच चालू आहेत ना, त्यामुळे आठवड्याच्या गॅपनं मैदानच पोहतो, त्यामुळे फेऱ्याचा काही विषय येत नाही.
हा, बर. आज काय आनंद आहे, आज घरची गाडी गुलाल घेतलाय.
राहिले काय नाही आहे, आनंद चांगला आहे.
हा,
घरची गाडी राहिली, मेन मुद्दा गावची गाडी आहे आणि एका घरातली ती,
बर बर.
कसं सेलिब्रेशन कसं असणार आहे आज?
काय आता संध्याकाळ मालक बघतील
आज काय जंगी सेलिब्रेशन असणार आहे मित्रांनो. आणि नक्कीच तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि इथून पुढे पण आम्हाला दिसेल का घरची गाडी ही?
दिसेल की.
हा, आता बरीचशी मोठी मैदानं येत आहेत आता.
त्या घरची गाडी पळेलच की. त्याला काय रातचं म्हणलं तरी हो म्हणतेली, सकाळी उठताना म्हणते चला मैदानावर घरची गाडी हाणायची.
म्हणजे असं काय नाही की बाबा मनात आलं तर गाडी पळणार.
असं काय नाही की नियोजन 4 आणि 5 दिवस तसलं नाही. सकाळनं उठून म्हणले बाबा हे मैदान पळायचंय चला, तरी बैल भरून दोघं पण यायला तयार आहे.
मित्रांनो, ह्यालाच म्हणतात बैलगाडी क्षेत्रातलं प्रेम आणि विश्वास.